मी आठ वर्ष तुरुंगात होतो आठ वर्ष तुरुंगात असताना आपण दोन हजार एकोणीसला विधानसभेसाठी तुरुंगामधून जेलमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता मी जेलमध्ये असताना पंचवीस एक हजार मतं त्यावेळेला लोकांनी मला त्या ठिकाणी दिली होती रमेश कदमवर व्यक्तिगत म्हणण्यापेक्षा त्याच्या कामावर प्रेम करणारी लोकं आजही या मतदारसंघामध्ये आहेत लोकांशी चर्चा करून आपण ती चांगली अशी भूमिका घेऊन मतदारसंघामध्ये महोळ विधानसभा हा महत्त्वाचा ठरतो आणि निर्णायक ठरतो येथून या येथूनच लोकसभेला मोठं मताधिक्य मिळतं याच विधानसभा मतदारसंघात आम माजी आमदार रमेश कदम यांची मोठी वोट बँक आहे ही वोट बँक कोणाला मतदान करणार आणि रमेश कदम साहेबांची भूमिका देखील ठरत नाही का काय सांगाल स साहेब आपली भूमिका ठरत नाही कसं आहे ब आज सोलापूर लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने एक वेगळ्या पद्धतीचं राजकीय या ठिकाणी सुरू आहे या ठिकाणचे सगळे उमेदवार त्यांच्यापरी ते त्यांच्या त्यांच्या पक्षाची ध्येयधोरणं लोकांसमोर मागून मतं मागण्याचा प्रयत्न करतात अशावेळी मी आठ वर्ष तुरुंगात होतो आठ वर्षं तुरुंगात असताना आपण दोन हजार एकोणीसला विधानसभेसाठी तुरुंगामधून जेलमधून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता त्यावेळेला जवळपास मी जेलमध्ये असताना पंचवीस एक हजार मतं त्यावेळेला लोकांनी मला त्या ठिकाणी दिली होती म्हणजे आजही या विधानसभा मतदारसंघामध्ये फार मोठ्या प्रमाणावर रमेश कदमवर व्यक्तिगत म्हणण्यापेक्षा त्याच्या कामावर प्रेम करणारी लोकं आजही या मतदारसंघामध्ये आहेत त्याच्यामुळे सोलापूर लोकसभेसाठी आपण नेमकी कोणती भूमिका घेतली पाहिजे तर त्या भूमिक ही भूमिका घेत असताना आपण परस्पर एकतर्फी निर्णय घेऊन लोकांवर कार्यकर्त्यांवर का लादायचा नाही आपण लोकांमध्ये जायचं कार्यकर्त्यांसोबत का चर्चा करायची कार्यकर्त्यांचं का मनोगत त्यांचे विचार त्यांची भूमिका समजून घ्यायची आणि मोहळ विधानसभा मतदारसंघातल्या विकासाचे प्रश्न सोडवण्यासाठी ची पूरक अशी जी काही भूमिका असेल ती कार्यकर्त्यांशी लोकांशी चर्चा करून घ्यायची अशा पद्धतीचा एक प्रयत्न आपण या सगळ्या संवाद जे काही कम्युनिकेशन लोकांशी करतो आहे या माध्यमातून करतो आहे शेवटी माझ्यासारख्या कार्यकर्त्याचं असं मत आहे की निवडणुकीपुरतं हे प वातावरण न राहता या लोकसभेनंतर विधानसभेच्या निवडणुकीत त्या दरम्यान पुन्हा एक सहा ते आठ महिन्याचा एक कालावधी जाणार आहे त्यामुळे या सहा ते आठ महिन्याच्या कालावधीमध्ये मोहळ विधानसभा मतदारसंघातले विकासाचे प्रश्न पाण्याचे प्रश्न रस्त्याचे प्रश्न इथल्या तरुण सहकारी मित्रांच्या रोजगाराचे प्रश्न या सगळ्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी निश्चितपणाने काम करावं लागेल आणि या कामाला जे राज्यकर्ते मदत करतील अशा लोकांच्या सोबत किंवा अशा लोकांना सहकार्य करण्याची भूमिका कार्यकर्त्यांना आणि लोकांना विश्वासात घेऊन घ्यावी लागेल अशा पद्धतीची आमच्या सर्व कार्यकर्त्यांची भूमिका आहे त्यामुळे आपण लोकांशी बोलतो आहे त्यांच्याशी चर्चा करतो आहे कार्यकर्त्यांचा ऐकतो आहे आणि त्यांच्याशी बोलून चर्चा करून आपण एक लोकसभेला चांगली अशी भूमिका घेणार आहोत कार्यकर्ते म्हणत होते की गेल्या संवाद मिळाला पण तुम्ही तुतारी हातात या नाही नाही निश्चितपणे लोकांची लोकांची आणि कार्यकर्त्यांची प्रत्येक लोकांची वेगवेगळ्या पक्षाबद्दलची एक अशी भूमि मतं आहेत की साहेब इथे गेलं तर आपल्याला चांगलं राहील आपल्याला विधानसभेला किंवा आपल्याला निवडणुकीमध्ये त्याचा फायदा होईल आपण त्यांच्याशी ऐकतोय बोलतोय आणि मग ठरवू ना कशा पद्धतीचा विजय होणार कुठल्याही पक्षाचा विजय होणार त्यामुळे आपण लोकांशी चर्चा करून आपण ती चांगली अशी भूमिका घेऊ अशी लोकसभेच्या निमित्ताने जे काय उमेदवार आहेत त्यांनी आपल्याशी संपर्क वगैरे साधला आहे आता राजकारणात सगळ्याच गोष्टी उघडपणे बोलायच्या नसतात